नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी येत्या पहिलीच पावसासंदर्भामध्ये शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी आहे. मान्सूनचे आगमन झालेले आहे. तर येत्या दोन दिवसामध्ये चोवीस तासामध्ये शेतकऱ्यांना आनंदाचे वातावरण तयार होईल. मान्सून हा मुंबई, कोल्हापूर या भागामध्ये दाखल झाला असून पावसाचे वातावरण सक्रिय झाले आहे. इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, इकडं क्लायमेटमध्ये बघा, इकडे मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, पणजी या भागामध्ये पावसाचे जोरदार असे वातावरण तयार झालेले आहे. त्यामुळे आता पाऊस हा लवकरच आपल्या इकडे दाखल होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कोण्या भागामध्ये पाऊस सुरू आहे त्या संबंधित देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, मान्सूनचे आगमन झालेले आहे असून आता शेतकऱ्यांना पेरणीसाठी तयारीत राहावे लागेल. जर पेरणी तीन ते चार इंच ओल झाल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्यांना पेरणी करू नये, जेणेकरून आपले महागाचे बी हे वाया जाणार. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता अमरावती, वाशिम, नांदेड, लातूर या भागामध्ये जोरदार असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. कुठं भाग बदलत पाऊस हा पडू शकतो. आणि इकडे चंद्रपूरकडे बघितलं असता ढगाळ वातावरण हे निर्माण झालेले दिसत आहे. नागपूरकडे देखील ढगाळ वातावरण झालेले दिसत आहे. आणि इकडे वाशिम, नांदेड या भागात देखील ढगाळ वातावरण झालेले दिसत आहे. कुठंही तुरळक ठिकाणी सरी ह्या पडू शकते. आणि शेतकरी मित्रांनो, इकडे सातारा, अडकूज, पुणे या भागामध्ये गारपीट, विजांच्या कडकडासह पाऊस हा दुपारनंतर पडणार आहे. त्यानंतर इकडे मालेगाव, नाशिक इकडे देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर या भागात देखील ढगाळ वातावरण व विजांच्या कडकडासह पाऊस हा पडू शकतो. सिल्लोड, चिखली, जालना, लोणार या भागात देखील पावसाचे वातावरण तयार व्हायला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनी इकडे बघितलं जळगाव, पाचोडा, धुळे, मालेगाव, कन्नड या भागात देखील ढगाळ वातावरण झालेले आहे. खामगाव, अकोला, वाशिम या भागात देखील ढगाळ वातावरण असून पुढे पाऊस पडण्याची शक्यता ही दिसत आहे. इकडे अचलपूर, अमरावती इथं देखील ढगाळ वातावरण झाले असून काही ठिकाणी तुरळक ह्या पाऊस हा पडू शकतो. समोर जर वरुड इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, पावसाचे वातावरण तेवढे काय नाही. पण मित्रांनो, इकडे मुंबई, पुणे, पालघर, सातारा, रत्नागिरी, सांगली हवामान विभागाच्या माहितीनुसार मान्सूनचे वारे झालेले आहे आणि येत्या चोवीस तासामध्येच किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये पाऊस हा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये दाखल होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.